नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुजरात राज्याची चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या उत्तर दिशेकडील महत्त्वाच्या राज्यांपैकी एक हरियाणा या राज्याचा सामान्य ज्ञान घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हरियाणा हे भारताच्या उत्तर दिशेकडील एक महत्त्वाचे राज्य आहे. 1 नोव्हेंबर 1966 रोजी पंजाबपासून विभाजित होऊन हरियाणा हे स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात आले, ज्याची राजधानी चंडीगड आहे. मित्रांनो, हरियाणा या राज्यामध्ये 22 जिल्हे आहेत. हरियाणा या राज्याच्या वायव्य दिशेस पंजाब राज्य आहे. उत्तर दिशेला हिमाचल प्रदेश आहे. मित्रांनो, हरियाणा या राज्याच्या पूर्व दिशेला उत्तराखंड, उत्तर प्रदेश हे दोन राज्य आहेत, तर दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश हरियाणाच्या पूर्व दिशेला आहे. मित्रांनो, हरियाणाच्या नैऋत्य दिशेस राजस्थान हे राज्य आहे. मित्रांनो, हरियाणा या राज्याचे क्षेत्रफळ याचा जर आपण विचार केला तर हरियाणा राज्याचे क्षेत्रफळ 44,212 वर्ग किलोमीटर इतके आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने हरियाणा हे भारतातील 20व्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. भारताच्या संपूर्ण क्षेत्रफळातील 1.34% भाग हा हरियाणा राज्याने व्यापलेला आहे. मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार हरियाणाची जनसंख्या ही 2 कोटी 54 लाख इतकी होती. मित्रांनो, हरियाणा राज्यातील जवळपास संपूर्ण जिल्ह्यांच्या सीमा या कोणत्या ना कोणत्या इतर राज्याशी लागतात, परंतु हरियाणा राज्यातील दोन जिल्हे असे आहेत की त्यांच्या सीमा या कोणत्याच राज्याशी लागत नाही. हे दोन जिल्हे आहेत, त्यातील पहिला जिल्हा म्हणजे रोहतक आणि दुसरा जिल्हा म्हणजे चरखी दादरी. मित्रांनो, या दोन जिल्ह्यांची सीमा कोणत्याच राज्याशी लागत नाही. मित्रांनो, हरियाणाची राजकीय भाषा ही हिंदी आहे. त्याचबरोबर हरियाणी, हिंदी, पंजाबी या भाषा देखील हरियाणामध्ये खूप प्रमाणामध्ये बोलल्या जातात. हरियाणाचे राजकीय प्रतीक जर आपण बघितले तर हरियाणा या राज्याचा राजकीय पक्षी हा ब्लॅक फ्रँकोलिन हा आहे. हरियाणा या राज्याचा राजकीय प्राणी हा काळा हरण आहे, ज्याला आपण ब्लॅक बक देखील म्हणतो. मित्रांनो, हरियाणा या राज्याचा राजकीय खेळ हा कुस्ती आहे. हरियाणा या राज्याचा राजकीय फूल हे कमळ आहे. राजकीय फळ आंबा आहे. राजकीय वृक्ष हे पिंपळ आहे. तर हरियाणा या राज्याचे राजकीय मिठाई ही जलेबी आहे.
मित्रांनो, हरियाणाचे पहिले मुख्यमंत्री हे भगवत दयाल शर्मा हे होते, ज्यांनी 1 नोव्हेंबर 1966पासून तर 23 मार्च 1967पर्यंत हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले. हरियाणामध्ये आतापर्यंत 11 व्यक्तींनी मुख्यमंत्र्याचं पद सांभाळलेलं आहे. मित्रांनो, हरियाणाचे वर्तमानमध्ये मुख्यमंत्री हे नायब सिंग सैनी हे आहेत, जे मार्च 2024पासून हरियाणाचे मुख्यमंत्री म्हणून कार्य करत आहे. मित्रांनो, हरियाणाचे पहिले राज्यपाल हे धर्मवीर होते, ज्यांनी 1 नोव्हेंबर 1966पासून तर 14 सप्टेंबर 1967पर्यंत हरियाणाचे राज्यपाल म्हणून कार्य केले. हरियाणामध्ये आतापर्यंत 18 व्यक्तींनी हरियाणाचे राज्यपाल म्हणून पदावर कार्य केले आहे. तर हरियाणाचे वर्तमानमध्ये राज्यपाल हे बंडारू दत्तात्रेय हे आहेत. मित्रांनो, हरियाणामध्ये 10 लोकसभा सदस्य आहेत, 5 राज्यसभा सदस्य आहेत, तर 90 सदस्य विधानसभेचे आहे. मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार हरियाणामध्ये हरियाणाचे लिंग गुणोत्तर हे 877 आहे. हरियाणामध्ये साक्षरता दर हे 75.55% इतके आहे. मित्रांनो, हरियाणामध्ये 22 जिल्हे आहेत, 93 तहसील आहेत, 19 नगरपरिषदे आहेत, 58 नगरपालिका आहेत आणि 6841 इतके गाव आहेत. मित्रांनो, सर्वात प्रसिद्ध असलेल्या नदींपैकी एक यमुना नदी ही हरियाणातून वाहते. मित्रांनो, हरियाणाचे हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालय हे चंदीगडमध्ये आहे आणि याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला झाली होती. मित्रांनो, हे झालं हरियाणातील सामान्य ज्ञान जे आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही कोणतेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असाल तर ही माहिती जरी नसेल माहिती तरी हरियाणाचे वर्तमानमध्ये मुख्यमंत्री, राज्यपाल, जिल्हे, राजधानी इतका आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हरियाणामध्ये राष्ट्रीय उद्यान 2 आहेत, जे कालेश्वर राष्ट्रीय उद्यान आणि सुलतानगंज राष्ट्रीय उद्यान हे दोन राष्ट्रीय उद्यान हरियाणामध्ये आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.